मी अनागारिक उपासक प्रकाश बौद्ध उद्यान धम्म प्रचार संघ व MOOK NAYAK INDIA TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. बाबासाहेबांना अपेक्षित धम्मक्रांती ही बाबासाहेबांना धम्माच्या प्रचारक दोन प्रकारचे हवे होते. त्यामध्ये भंते भिक्कुनी व उपासक उपासिका असे दोन धम्माचे प्रचारक होते. बाबासाहेबांनी धम्मदीक्षा देताना भंते सुमेध यांनी जेव्हा चीवर आंतरवास परिधान करण्याकरता दिले असता बाबासाहेबांनी त्या चीवर व आंतरवास घालण्याची काय गरज आहे असे भंते सुमेध यांना रागावून बोलले. म्हणून बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रचारक संघ संलग्न MOOK NAYAK INDIA T V news media या अभ्यासक्रमावर कार्य करीत आहे. बाबासाहेबांनी the Buddhist Society of India जे भारतीय बौद्ध महासभा दिलेल्या अभ्यासक्रमानुसार बुद्ध संघ हा कार्य करीत आहे. संघाने बौद्ध संघाने पाच पर्सेंट फुल टाईम धम्म प्रचारक तयार करण्यास ठरविले आहे. त्यापैकी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला दिलेल्या दहा मुख्य मुद्दे आम्ही समोर मांडलेले आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे to promote the spread of Buddhism in India, म्हणजेच भारतात बुद्ध धर्माच्या प्रसाराला हातभार लावणे. दुसरा पॉईंट आहे to establish the temple for the Buddhist worship, म्हणजेच बौद्ध पद्धतीच्या पूजेसाठी विहारे निर्माण करणे. तिसरा पॉईंट आहे to establish the school and the colleges for the religious and scientific subject, धार्मिक व वैज्ञानिक विषयांचे शिक्षण देण्यासाठी शाळा व महाविद्यालय स्थापन करणे. चौथा point to start the orphanage hospital and relief centre, म्हणजे अनाथालय, दवाखाने आणि मदतीचे केंद्र चालविणे.
पाचवा पॉईंट आहे to start the seminary, Buddhist seminary for the preparation of worker for the spread of Buddhism. बौद्ध धम्माच्या प्रचारासाठी प्रचारकांना प्रशिक्षण देणाऱ्या बौद्ध सेमिनरी इन ब्रॅकेट धम्मकुल महिला पुरुषांचे तयार करणे. पाचवा point to promote the com comparative study for the all the religious. सर्व धर्माच्या तौलनिक अभ्यासांना हातभार लावणे. सातवा पॉईंट बाबासाहेबांनी सांगितला to understand the publications of Buddhist the literature and to the issue the leaflet and the pamphlet for the giving the true the understanding of the Buddhist the religion to the common masses. बौद्ध धम्माच्या प्रकाशनाचे कार्य हाती घेणे आणि सर्वसामान्य जनतेच्या बुद्ध धम्माचे अचूक आकलन होण्यासाठी पत्र आणि पत्रिका प्रकाशित करणे. आठवा point to create the new order of priests if it became the necessary to do to do so. जर गरज पडली तर भिक्खूंचा नवा संघ तयार करणे. नवा point to establish the press and presses for the purpose of the carrying of the work of the publications. प्रकाशनाचे कार्य करण्यासाठी मुद्रणालय आणि मुद्रणालये चालविणे. दहावा पॉईंट सांगितला to hold the gathering and the conference of the Buddhist of India for the common actions and to establish the fellowships. सामूहिक कार्यासाठी आणि बंधुभाव जोपासण्यासाठी भारतीय बौद्धांचे मेळावे आणि परिषदा भरवणे. या बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्धिस्ट ऑफ सोसायटी ऑफ इंडियाच्या सिलॅबसमध्ये ही बाब आहे. तो सिलॅबस चालण्याकरता आम्ही बुद्ध धर्म प्रचार संघ व मुक संलग्न MOOK NAYAK INDIA TV व्हीमध्ये हा आम्ही प्रोग्राम जनतेने राबवत आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.